Jalgaon Jamod Rashtrawadi Congress party Ajitdada गटाचे तालुकाध्यक्ष पद हे ॲडव्होकेट संदीप उगले यांच्याकडे असले तरी त्यांनी त्यांच्या पदाला साजेल असे कोणतीच कामगिरी आजपर्यंत न केल्याने पक्ष संघटन जैसे थे वैसेच आहे. राष्ट्रवादीचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते तालुक्यात जेमतेम एवढेच आहे. संदीप उगले हे नावाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष असले तरी मनाने ते वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसोबतच जास्त प्रमाणात दिसतात. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या विविध कार्यक्रमात अनेक वेळा त्यांचे फोटो त्यांच्या मित्रांसोबत झळकतात. राष्ट्रवादीला डावलून वंचितच्या कार्यक्रमात हजेरी यामुळे ॲडव्होकेट संदीप उगले हे वंचित बहुजन आघाडीच्या वाटेवरचा नाही ना, अशी चर्चा जनसामान्यांत होत आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा तालुकाध्यक्षाच्या भूमिकेवर बाबत संभ्रमात आहेत. सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे राज्यात वाहू लागले आहे. त्यामुळे राज्यातील राजकीय पक्षांनी आपापली मोर्चे बांधणी सुरू केली आहे. अशातच जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी अशी सरळ लढत इथे आहे. मतदारसंघातील महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये सुद्धा रस्सीखेच सुरू आहे. या सर्व बाबींचा विचार केला असता मतदारसंघात महायुतीचे पारडे आज रोजी जड आहे. परंतु महायुतीमध्ये असणाऱ्या अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप उगले हे पक्षामध्ये पाहिजे त्या प्रमाणात सक्रिय नसल्याने त्यांच्या मनात नेमके काय हा प्रश्न येथे उपस्थित होतो. कदाचित महायुतीसोबत कुचंबना होत असल्याने ते वंचितच्या वाटेवर तर नाहीत ना, असा प्रश्न सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पडला आहे.